मागं ठाणे मतदारसंघात 25 वार्ड क्रमांकावर तो कशामुळे प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा. हा, तू दम धर, तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत माझ्यापाशी त्या मतदारसंघात. मला ते वाचता नाही आलं नीट. तुला शेवटची संधी सांगतो, तू माझ्या नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो तरी तर तू माझ्या नादी लागू नको. मला तो काही काढायचा नाही. मी अगदी प्रेमाने म्हणतो. आता कालपासून तो या मतदारसंघातले लोक तू निवडून ते येतच नाहीत, तू मागूनच जातो का, तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात. पण तो लोक बसलेले आहेत, तू मला लय तराला लावू नको. मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय तू, शहाणा होत असला तर.
पण 13 तारखेच्या नंतर वेळ संपली. सरकारने एक अक्षराने तुमच्यावर संपर्क केला नाही. सरकारने तुम्हाला कोणताही मेसेज दिलेला नाही उपोषणाच्या काळात 13 पासून ते आजपर्यंत.
नाही नाही, त्यात मी पडत बी नाही दादा, मी त्यात पडत नाही. मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. हो, जातवान आहे, कट्टर मराठा आहे, खानदानी मराठा आहे.
मॅडम. बघू द्या. गाडी कळवतो मी तुम्हाला,
मी त्यात पडत नाही. बसायचं मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे, मग तिकडे गेले इकडे कमी नाही आले, तसलं नाही.
कळवतो मी तुम्हाला.
माझ्या शक्तीच्या बळावर आणि माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर मी आंदोलन करतो. हा, आणि न मिळणारा न्याय हिसकावून आणतो. तो रूल आहे माझ्या मराठा समाजाचा आणि क्षेत्रीय मराठ्यांचा रूलच तो असतो. कुठं लढाईवर निघाल्यावर समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हारल्यासारखं करा, आपल्याला ते जमत नाही. सरळ निघतो मी, सरळ. सगळ्या मंत्र्यांना माहिती, मंत्री का आले नाही तर त्याचं खरं कारण मला जे वाटलं ते सांगतो. एकाला यायला तोंड नाही, सगळे यायचे संपले, सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलू काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं, मग सरकारला कळालं असतं काय कचका असतो ते. राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण सत्तेत असून काय उपयोग, हे पश्चाताप इतका आला असताना फक्त यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला नको. आणि यांनी इथून पुढं मला करून द्यावं, मी करायला तयार आहे, पण बिना सलाईन. सलाईन लावून मी इथं पडून राहून नाही शकत, कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही माझं, काहीच होत नाही, काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून उपोषण करण्यात. म्हणजे उगाच वेळ काढूपणा आहे मग तो, आणि वेळ वायाला घालणे. तेवढ्या वेळेत तर माझा इकडं जवळपास 25% महाराष्ट्राला याडा आणि हा लोक विधानसभेच्या तयारीत. आता दरेकर फरेकर सगळे वठणीला आणतो मी आता. आता त्याच्यासाठी नागपूर बी आणतो वठणीला. मग आता त्याला नाहीच गप्प बसायचं ना, तर त्यासाठी सगळे वठणीला आणतो मी. थांब म्हणा, तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तुझ्यामुळे त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत. हा तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे 2-3 जण कीड लागलेली, फडणवीस साहेब हे 2-3 जण भाजपला लागलेली किडी, हे जे 5-7 जण आहेत ना, हे किडे भाजपला लागले.
पण तुम्हाला सलाईन रात्री समाजाच्या दबावामुळे लागली का सरकारने जबरदस्ती दिली?
सरकारला असं वाजवितो मी, सरकार फारकार माझा समाज ऐकत नाही. माझा समाज रडायला लागला मोठ्या मोठ्या. तुमचं होतं का नव्हतं मला नव्हतं मध्ये बांधव, कारण मला रात्री जास्तीचं नव्हतं समजत. मला जे वाटतं ते मी खरं खरं बोलतो, मला जास्तीचं समजत नव्हतं. मी फक्त आरडत होतो की मला लावू नका, पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू शकत नाही. हां, सरकार फरकारच्या चप्पर बी नाही आपल्याला बळच सलाईन लावायला. शेवटी समाजाला वाटतं तुम्ही पाहिजेत, तुम्ही असाल तर ते 4 महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण, आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल, तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागेल, आणि तुम्ही असल्यावर समाज बी एकजूट राहील, नाही तर सगळे सायरा बाहेर होते. त्यामुळे तुम्ही पाहिजे. लावली मग सलाईन लावून पडून राहून उपयोग नाही, हे मला समजतं, काही अर्थ नाही.
आज उपोषण स्थगित करताय पाटील.
नाही काय करणार तर मी असं काय करू मग? इथं काहीच काम व्हाय ना इथं. दर निवडणुकीचं व्हायना, मतदारसंघाचं व्हायना, रॅलीचं व्हायना, लोक माझ्याकडे ते त्यांना बोलणं व्हायना माझं. मग सलाईन लावून काय पडून उपयोग आहे? काय उपयोग नाही त्यात. महिनाभर पडून राहिलं तर काय अर्थ, म्हणजे वेळ काढूपणा आहे मग. हां, मी म्हणजे माया मनाला असं समजतो मी ती वेळ काढूपणा आहे. म्हणजे आता निवडणूक जवळ आली आणि मी सलाईन लावून झोपून राहू, किती मूर्ख आहे मग मी. हां, बिना सलाईनचं करतो मग, मग हो दे टक्कर समाज सरकारची नाही, मग टक्कर खेळायला तयार आहे मी. मला बेगडीपणाचा उपोषण असो आंदोलन असो नाही आवडत, बेगडाटपणा मी नाही करू.
प्रसाद लाड असे म्हणाले की Manoj Jarange Patil भरकटलेले आहेत. प्रसाद लाड, मनोज जरांगे उपोषण, तुम्ही उपोषण लवकरच संपवावं आणि तुमच्या मागण्याचा अट्टहास राजकीय प्रेरित आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली तरी तुमची मागणी पूर्ण होऊ शकत नाही.
हे नाही गप्प बसायचे राव. देवेंद्र फडणवीसची खुरी वाचा हात केल्याशिवाय भाजपची काडी लावल्याशिवाय ते गप्प बसायचे नाही. ह्या लाडाला आणि त्या दरेकरला यांना माहीत नाही महाराष्ट्रात मराठा सेवा काही खरं नाही. आणि हे जितकं जितकं बोलते तितका तितका मराठा समाज मायाकडून व्हायला लागला. हे जाणून बुजून हे लाड्या हे बिगर मिशावाला हे कसलं गाणं दिसतंय ते, त्याला फक्त एक टिकला लावायला पाहिजे मधी गोल असा छान दिसन ना सुंदर ते. हा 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 सकू ग, हा सकूगच दिसन मग ते. हा ते दरेकर. हो तुम्हाला मी
नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी दिल्ली कोर्टानं तुमच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले.
करणारच ना, करणारच ना. अभियान सुरू आहे ना दरेकरचं, सखूबाईचं, बिगर मिशाची सकू अभियान सुरू आहे ना त्याचं. देवेंद्र फडणवीस सांगतो ना कर म्हणून. मला एक सांगा, एक छत्रपती शिवरायांचं महानाट्य, शंभूराजांचं महानाट्य दाखवलं, की कोणात हिंमत नाही दाखवायची, ते दाखवलं. मराठवाड्यात कोणी दाखवू शकत नाही एवढं बलाढ्य मोठं महानाट्य आम्ही धाडस केलं. पोरं पोरं होत त्या टायमाला, आम्हाला काही कळत नव्हतं, पोरं पोरं होतं आम्ही. दाखवण्याचं सविस्तर ऐका, मला ते सांगायचं नव्हतं पण सांगायची वेळ आली आता. हा, हे पोरं पोरं होतं, दाखवायची वेळ आली. शिवरायांचा, छत्रपतींचा आमच्यावरती विचाराचा पगडा आहे, आम्ही दाखवण्याचं काम केलं.